काम केलेले आहे. किंबहुना याचा इतिहास फार मोठा आहे आणि जर या संस्था वजा केल्या तरी महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राला काही अर्थ उरत नाही. आणि म्हणून आपल्या संस्थेतला इतिहास इतका मोठा आहे की एका महामानवानं ही संस्था स्थापन केली, महाराष्ट्रभर फिरले. आज आपल्याला इथून जत सारख्या महाविद्यालयामध्ये जर बदली झाली किंवा काम करण्याची संस्थेनं ऑर्डर दिली तर आपल्याला अवघड होतं की इथून मी जतला कसं जाणार. परंतु बापूजी स्वतः म्हणजे कुठं रत्नागिरी, कुठं बेळगाव आणि कुठं इकडं पालघरमध्ये असलेला आशागड नावाची एक शाळा, बापूजी असतील, कार्याध्यक्ष साहेब असतील, 4-4 महिने त्या ठिकाणी राहिलेले आहेत. स्वतः तिथं असणारे आशागड सारख्या म्हणजे डहाणूजवळ एक आपलं संस्कृती केंद्र आहे, तिथं अतिशय बघण्यासारखं केंद्र आहे. तर त्या भागामध्ये गेला तर अवश्य भेट द्या. जवळपास 600 विद्यार्थी पहिलीपासून ते दहावीपर्यंतचे तिथं शिक्षण घेत आहेत. मध्यंतरी प्राचार्य देशमुख सर तिथं गेलेले होते आणि अतिशय त्यांना तिथं बरं वाटलं की 15 एकर शेती आहे, विविध झाडं लावलेली आहेत, विद्यार्थी तिथंच वस्तीला असतात. अद्ययावत अशा प्रकारची 3 हॉस्टेल 2 वर्षापूर्वी ACG नावाच्या एका कंपनीनं जवळपास 4 कोटी रुपये खर्च करून उभा केलेली आहे. अनेक सुविधा त्या ठिकाणी आता इंडस्ट्रियल एरिया असल्या कारणाने CSR फंडातून मिळत आहेत. बापूजी 4-4 महिने तिथं राहिले, साहेब सुद्धा आपले 2-4 महिने तिथं राहिलेले आहेत. साहेब त्यावेळेला विद्यार्थी होते, इथं कोणतरी त्याचं साक्षीदार असेल. आणि तिथं असताना सेवा योजना शिबिर जे NSSचं असतं ते राबवलं गेलं आणि त्यातून तिथं एक विहीर तिथं असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाण्याची सोय करण्यासाठी त्यांनी करून दिली. हे प्रचंड त्याग बापूजींनी केलेला आहे. हे सगळं सांगतो एवढ्यासाठी की गेल्या 2-3 वर्षापूर्वी मी सुद्धा रायगड विभागाचा प्रमुख असताना या सर्व रायगड विभागातील शाखांना भेटी देण्याचा योग आला. त्या विभागामध्ये फक्त एकमेव सिनियर कॉलेज पेणला आपलं आहे. दुधाळे सर त्या ठिकाणी प्राचार्य म्हणून काम करत होते. आणि या सगळ्या शाखांना भेट देत असताना हा माणूस कसा फिरला असेल, बापूजी कसे त्या ठिकाणी तिथं जायचे, गावकऱ्यांना सोबत घ्यायचे, शाखा स्थापन करायची, त्या शाखेला ग्रांट आणायची, ही सगळी कामं बापूजी त्या ठिकाणी करायचे. आणि म्हणून कुठं या ठिकाणी रत्नागिरी आणि कुठं ते आशागड बघा, 700 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर त्या ठिकाणी. आणि तो 60-70च्या दशकाचा काळ, फिरायला गाड्या नव्हत्या. बापूजी प्रसंगी त्या खाडीतून पोहत पलीकडे जायचे, नदीतून पोहत पलीकडे जायचे. तिथले असणारे स्थानिक लोक बापूजींना देव मानायचे, त्यांना बैलगाडी आणायचे.
प्रसंगी चालत चिखलातनं जायचे. बापूजींच्याकडे गाडी होती, ती सुद्धा आपण सर्वांनी पाहिली असेल. ती काही एवढी अद्ययावत गाडी नव्हती, कधी ढकलायला लागायचं, कधी बंद पडायची. तर बापूजी एसटीनं जायचे. मसळा या ठिकाणी मी श्रीवर्धनजवळ मसळा या ठिकाणी कामं करत असताना तिथे एक 75 वर्षांचे वयोवृद्ध पत्रकार होते. त्यांनी सांगितलं की बापूजी मसळा या ठिकाणी येत असताना प्रचंड मोठा त्या ठिकाणी जवळपास महाबळेश्वर मार्गे जाताना 85 किलोमीटरचा घाट लागतो. आपण कधी गेला असाल तर नक्कीच पाहिलं. मसळ्याला खाली उतरल्यानंतर त्या लोणारे फाट्यातून जात असताना 28 किलोमीटरचा जवळपास घाट लागायचा. आणि त्यावेळेला एसटीची सोय असायची. प्रचंड पाऊस पावसाळ्यामध्ये असायचा. बापूजी एक वेळ त्या बसमध्ये बसले मसळ्याला शाखा स्थापन करायला जात असताना आणि घाटामध्ये गाडी बंद पडली. 4 तास जवळपास ब्रेकडाऊन एसटी बंद झाली. पाऊस प्रचंड होता, डोक्यावर टोपी होती, हातामध्ये एक पिशवी होती आणि अशा अवस्थेमध्ये बापूजी पूर्णपणे भिजलेले असताना मसळ्यासारख्या स्टँडवरती उशिरा उतरले. तिथे 9 वर्षाचा एक मुलगा होता. त्या 9 वर्षाच्या मुलग्याला बापूजींनी तिथं जोशी नावाच्या गुरुजींचं घर विचारलं आणि मग त्या मुलानं बापूजींच्या बोटाला धरलं आणि बापूजींना त्या जोशी गुरुजींच्या घरी पोचवलं. आणि मग तिथं मसळ्यासारख्या ठिकाणी एक हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची स्थापना केली गेली. असं संपूर्ण त्या कोकण विभागामध्ये बापूजींनी सर्वसामान्यांच्या समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षणाची एक उंची किंवा शैक्षणिक त्या समाजाचा किंवा त्या प्रदेशाचा एक शैक्षणिक आलेख उंचावण्यासाठी बापूजींनी अहोरात्र काम केलं. याचा उल्लेख बापूजींचं नाव घेतल्यानंतर तिथं असणारे स्थानिक लोक आजही त्या ठिकाणी काढतात, अभिमानानं सांगतात की आम्ही अंगावर कपडे आज जे घालतोय ते केवळ बापूजींच्यामुळे घालतोय, अन्यथा आम्ही केवळ लज्जा रक्षणापुरतेच कपडे घालत होतो. आज आमच्यामध्ये ही जी शैक्षणिक क्रांती असेल किंवा ही जी प्रगती झाली असेल ती केवळ बापूजींच्यामुळे झालेली आहे. हे सगळं सांगताना आणि आम्ही आपणाला ऐकताना या ठिकाणी गदगद होऊन आल्याशिवाय राहत नाही आणि मग मन पाठीमागं कुठंतरी जातं. आज या ठिकाणी बरेच लोक आहेत, काही आपण बापूजींना पाहिलं असेल नसेल, परंतु ज्यांनी पाहिलं ते खरे भाग्यवान आहेत. परंतु आमची पिढी अलीकडली कुठंतरी हे रिटायर होते त्याच लेवलची आमची पिढी, आणि मग आम्ही बापूजींना पाहिलं नाही. कर्मवीर अण्णांच्या संस्थेमध्ये शिक्षण घेतलं, परंतु हे शिक्षण घेत असताना आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्ही बापूजीच्या संस्थेमध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. हे फार मोठं भाग्य या ठिकाणी आम्हा सर्व मंडळींना लाभलं.
आम्ही बापूजींना पाहिलं नाही, परंतु प्रत्यक्ष बापूजी कोण आहे, कसे होते किंवा काय हे बापूजींना आम्ही केवळ कार्याध्यक्ष साहेबांच्या मध्ये पाहत आलो. आजही त्यांच्याकडे पाहिल्यानंतर बापूजींची आठवण आल्याशिवाय राहत नाही आणि नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. फार मोठा आधारस्तंभ आपले कार्याध्यक्ष आहेत. गेली अनेक वर्ष संस्थेची धुरा सक्षमपणाने ते सांभाळतात. खरं तर आता संस्थेला मी मगाशी उल्लेख केला की संस्थेची ध्येय धोरणं आता बदलायला लागलेली आहेत आणि जबाबदारी वाढायला लागली. शासन, संस्था, समाज याच्यामध्ये आपली भूमिका ही.